नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत एक असा कलाकार आहे, मी त्या कलाकारांची तुम्हाला भेट करून अ, देणार आहोत. तो नागपुरातीलच आहे, पण अ, झुंड सारख्या मोठ्या चित्रपटामध्ये अ, त्याने काम केलेले आहे. नेमकी त्याची अ, या चित्रपट हा सृष्टीमध्ये सुरुवात कशी झालू अ, झाली हे जाणून अ, घेऊया आपण त्यांच्यासोबत. माझ्यासोबत अ, नीरज जामगडे उर्फ मायकल. अ, नीरज, तुझं डब्ल्यू एच न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
अनेक चित्रपटामध्ये तू झळकलेला आहे. चित्रपटामध्ये अ, कशी सुरुवात झाली तुझी?
आता सुरुवात म्हटली तर अशी आहे की आपल्याला काही एवढं जाणीव होत नाही.
असं असं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या क्षेत्रामध्ये जायचं कसं हे आपल्याला माहीत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता जायचं तर आहे, आवड होती, आवड निर्माण करण्यासाठी काही घडवणं पडते ना स्वतःला, आहे की नाही?
हम्म, हम्म. हम्म. अरे वा, कशी गोष्ट, घडवाच लागेल. हम्म.
जसं आपण सोन्याला
हा आकार देतो.
हे आकार देतो किंवा त्याला ज्वाल ज्वालामध्ये त्याला तपवतो तेव्हा तो सोना बनते.
हम्म. हम्म.
तर तसं आपल्याला बी घडवायचं होतं, म्हणून ते एक कोणचा तरी मार्ग भेटला पाहिजे ना आणि तिथपर्यंत पोहोचण्याच्या तर काय मनात काही गोष्ट ठेवून काम करणार नाही होत, त्याच्यासाठी धावपळ करावं लागतं, आहे की नाही?
बरोबर आहे. हम्म. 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 अच्छा, बिलकुल बरोबर आहे. जिद्द पाहिजे माणसाच्या मनात.
हा, तर ते जिद्द आपण निर्माण केली म्हणून तिथपर्यंत गेलो आपण.
हम्म. हम्म, हम्म.
आणि पहिली गोष्ट तर अशी आहे की मनात एवढा दिमाग आहे ना कोतुल झाला की म्हणजे विचार असे येत होते मनात की करायचं तर करायचं कसं.
हम्म. हा, हा. हम्म. काय करायचं?
हा, जे रस्ता निघाल निघाले बी वेळ लागते ना.
त्या गावात अ, कुठल्या गावचे आहेत?
मी नागपूरचेच आहे.
प्रॉपर नागपूरचंच आहे.
हा,
अच्छा. तर अ, शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण बारावापर्यंत झालं.
बारावीपर्यंत झालं आहे. आणि मग अ, पुढचं शिक्षण?
पुढचं शिक्षण असं आहे की आता घरचे लोक फोर्स करत कामाधंद्याला जाय, अर्धा का जीव त्याच्यात कामाला लागत होता, अर्धा जीव मग शिक्षणमध्ये, तो काही जमत नव्हतं बरोबर.
हम्म. अच्छा. हम्म. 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 हम्म, हम्म.
मग आपल्याला आवड इकडं हवी होती.
म्हणजे चित्रपटामध्ये येण्याची जास्त आवड होती का?
हा हा हा.
ते मनामध्ये होतच काय? हा.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मग काही नोकरीचे फॉर्म बी भरले होते त्यावेळी, ते नोकरीमध्ये तेवढा वेळ आपल्याला वेळ भेटत नव्हता, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त जीव लागत नव्हता, आपला जीव इकडेच लागत होता जास्त करून.
हा. हम्म. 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 हम्म.
लोक
बरं, हे हे लुक जे आहे आता, हे केसाचं वगैरे असं राहण्याचं वगैरे, हे पूर्वीपासूनच होतं का असं?
नाही नाही पूर्वीपासून नव्हता, आपल्याला हिरोचे केस आवडत होते,
नाही काय? क्या बात, कोण्या हिरोची जास्त आवडते?
मिथुन चक्रवर्ती.
ए वा वा, मिथुन चक्रवर्तीची.
हा, त्यांचे केस लांब ठेवले, आपल्याला वाटे की आपली केस लांब राहिले पाहिजे.
हो, ते माग लांब. अच्छा. हम्म.
आता केस असे वाटतात की लांब एवढे कायले ठेवले, कारण ते लोक जेव्हा ठेवत ते आपल्या हिशोबाने ठेवत, पण आता आपल्याला आपले केस असे ठेव लाग ठेवा लागते की गेटअप म्हणून ठेवावं लागते, कॅरेक्टर म्हणून.
हम्म. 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 कॅरेक्टर म्हणून ठेवतो.
हा
म्हणजे अ, त्या लुकमुळेच तुम्हाला त्या पिक्चरमध्ये ऑफर येते वाटते, नाही का?
हा हो हो. मला म्हणजे सात आठ फिल्ममध्ये मला तसेच त्यांनी म्हटलं की तू केस कापू नको, तुला ते गेटअपमध्ये राहायचं आहे, त्याच्यामुळे ते केस वाढवण्यात आले.
हम्म. अच्छा. हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
हा,
बरं, आता अ, किती चित्रपटामध्ये तू काम केलेलं आहे?
तर माझे छोटे मोठे रोल धरून असं समजून चला दहा अकरा झाले माझे चित्रपट.
हं. आतापर्यंत दहा अकरा पिक्चरमध्ये चित्रपटात काम केलं आहे.
हो.
बरं बरं. त्याच्या प- पैकी महत्वाचे कुठले होते मग?
त्याच्यामध्ये महत्वाचे म्हटलं तर एक साथ तुझ्या भेटला, साथ तुझ्या भेटलामध्ये महत्वाची भूमिका आहे.
साथ तुझा भेटला. हम्म.
एक आला आपला जयंती, जयंतीमध्ये महत्वाची भूमिका.
जयंती, हा जयंती तर खूप गाजलेला पिक्चर आहे.
हा, आणि मग झुंड, आणि एक घरबंदूक बिर्याणी, कौमार्य, आणि मग छोटे मोठे रोल जे आपले आले आहे जसे घात, एक राक्षस म्हणून आला आहे, आणि एक गोत मराठी चित्रपट.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म. जय जयंत जयंतीमध्ये पण आहे एक चांगला डायलॉग पण जयंतीमधला आहे थोडा, अ, काय आठवते का डायलॉग?
हो हो, डायलॉग आहे ना.
काय काय थोडं म्हणजे तिथले जयंतीतला?
आता जयंतीमधला डायलॉग असा आहे, संत्यासोबत माझे डायलॉग, जो आपला मेन हिरो, त्याला आम्ही थोडासा जेलमधून येते बाहेर आणि सरळ तो हॉटेलमध्ये काम करते.
हा. हा, संत्यासोबत आहे खास. हम्म. हा. हम्म.
त्याच्याही आधी हॉटेलमध्ये काम करत होता म्हणा, पण तेवढं नाही करत होता.
हम्म.
नंतर तो इमानदारीनं काम केलं.
हम्म. हम्म.
आम्ही त्याला टॉन्ट मारू,
हम्म.
जेलमध्ये गेल्यावर मोठ्या मोठ्याची जिरते म्हणतो, हा तर दिसूनच राहिले, चाललं लई बदलतात बदलतात वाघाच्या माझ्या होईपर्यंत, असं तो डायलॉग आहे.
हम्म. <chuckles> <laughs> हा. हा. डायलॉग होता तो.
हा
पण खूप अ, म्हणजे गाजलाच होता तो संत्यासोबतचा डायलॉग.
हा, आणि लोकांनी मग त्याचा एन्जॉय केला, आनंद उचलला त्या डायलॉगवर.
हम्म. हम्म.
हा,
ते झुंडमध्ये अ, अ, तू झुंडमध्ये सुद्धा अ, दिसतंय झुंडमध्ये. अ, झुंडमध्ये मग कसा अ, तुला ऑफर आली? झुंडमध्ये कशी काय ऑफर आली?
झुंडमध्ये ऑफर आली नव्हती.
हम्म.
झुंडमध्ये कसं झालं, आपला एक मित्र होता होतरू जवळच्या, प्रेम नावाचे, आपल्यासोबत त्यांनी एका एक कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता, तेथून त्याची ओळख झाली.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांनी मला म्हटलं आमच्या कॉलेजमध्ये ऑडिशन सुरू आहे म्हणे, तू येऊ शकते तर येऊन जा म्हणे.
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हटलं आपल्याला तर आवडच आहे ऑडिशन देण्याची, आपण आता जेवढे चित्रपट केले बरेचपैकी आणि नाटकाचे, तर ते ऑडिशनमुळेच गेलो आपण.
हम्म. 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 बरोबर.
आपण कसा विचार करत राहतो, कुठं ऑडिशन आहे तर आपण पहिले जाऊ तिथे.
हम्म.
मी त्याच्या बोलण्याच्या जसं त्यांनी सांगितलं आपण लगेच तिथं पोहोचलो.
हम्म. हम्म.
तिथं आपल्याला मिळाले नवीन लोक, आपल्याला काही माहीत नव्हतं की ऑडिशन कसं आहे काय.
अच्छा. हम्म. हम्म.
तिथे तर आपल्याला भेटले भूषण सर, भूषण दादा जे म्हणतात नागराज सरांचे भाऊ आहेत, ते भेटले, आणि सरिता मॅडम भेटले, आणि एक दोन ते कॅमेरामॅन भेटले.
हम्म. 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 हम्म.
मी म्हटलं ऑडिशन तर देणंच आहे आपल्याला. आणि तिथं लोक आले चांगले बनून ठणून, आपलं जसं राहणीमान आहे नेहमी सारखं आपण तसेच, हा जस जसं हा आपण तिथं गेलो नेहमीप्रमाणे, आपल्याला काय आपण नाही नाही आपण का जास्त तामझाम करतच नाही ना.
हम्म. हो. हा, जशा पद्धतीत जसं आता स्टुडिओमध्ये तू आला आमच्या, बिलकुल असाच तिकडे पण गेला. हम्म. हम्म. काही असं तामझाम नाही, चांगले कपडे नाही, काही नाही. हम्म.
आणि तिथं आले लोक बनून ठणून तामझाम करून, त्यांना वाटलं की असं याच्यात जाऊन ते लोक लवकर घेतील, आणि आपला काही तसा विचार राहत नाही.
हा, अच्छा. हम्म. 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 नाही, घ्या का नका घेऊ, मी जसा आहे तसा आहे.
हा, आपलं असं आहे की आपण ज्या पोझिशनमध्ये आहे, जसं राहतो आपण तसेच राहतो.
हम्म. हम्म.
तर त्यांनी माझ्या ऑडिशन बघितला आणि मला मग आठ चार आठ दिवसात मला फोन आला त्यांनी, मग त्यांनी मला घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
अच्छा अच्छा. आणि एक चांगला त्याच्यामध्ये काम पण चांगलंच अ, अ, दिलं आहे तुला.
हो,
अ, आता तुझं अ, अ, नवीन अ, चित्रपट कोणता येणार आहे सध्या?
नवीन चित्रपट आता आमच्या येणार आहे सव्वीस नोव्हेंबर.
सव्वीस नोव्हेंबर.
हो, तो संविधानावर आहे, म्हणजे हा तो समतेवर आधारित आहे, म्हणजे समानताचा जो अधिकार दिला आहे बाबासाहेब, त्याच्यामध्ये आम्ही झोपडपट्टीचे मुलं, निरक्षर लोक, ज्यांना आम्हाला जाणीव नसते की आम्ही हा अधिकारांची जाणीव नसते, तर ते आम्हाला एक व्यक्ती आम्हाला जे आमचे मेन हिरो आहेत ते आम्हाला अधिकाराची जाणीव हा करून देतात की म्हणते तुम्ही आज शिकले सवरले असते, तुम्हाला तुमच्या अधिकाराची जाणीव तुम्हाला स्वतः माहीत भेटली असते.
अच्छा, भारतीय संविधानावर आहे. अच्छा. अच्छा. त्याच्यामध्ये काय रोल आहे तुला? अच्छा. शिक्षणाची जाणीव नसते, अधिकारांची जाणीव नसते, जाणीव करून देते. हम्म. भारतीय संविधानाची जाणीव सुद्धा करून देतात. हम्म. हम्म. अच्छा, अरे वा वा, चांगला चित्रपट आहे मग तो.
हो, त्याच्यावर आधारित.
म्हणजे आता येणार आहे तो.
आणि मी हो मी मी हो आता नऊ मेला तो रिलीज होणार आहे पुढच्या महिन्यात, म्हणजे मई महिन्यात.
हम्म. हम्म.
मी तर म्हणतो बरेच लोकांनी तो चित्रपट पाहा, आणि कारण कसं आहे तो अधिकारावर आहे, बाबासाहेबांच्या संविधानावर.
हम्म. बिलकुल.
तर ज्यांना नाही माहीत तेही लोक त्यांच्यावर आधारित ते लोकांना जागृत होईल की ते चित्रपट कसा आहे.
हम्म. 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 तर तुला काय वाटते मग, प- आधी जसे चित्रपट लोक बघत होते, आता तसं बघतात का चित्रपट तसं?
कसं आहे आता लोकांची राहणीमान, रो लोकांची राहणीमान आणि लोकांचे जे विचार आहेत ते बदलले.
का बरं नाही बघत असं? हम्म. हम्म. हम्म.
लोकांना वाटते की आम्ही आता मल्टिप्लेक्समध्ये जाऊ तर आम्हाला चांगले पैकी भेटायला पाहायला मिळेल, पण तिकीट मा पाहून ते लोक मग घाबरतात.
हम्म. म्हणजे पाहायला मिळेल. हम्म.
आणि सिंगल थिएटरचे तिकीट कमी असते, पण तिथं कसं आहे मग साऊंडची व्यवस्था नसते, काही बसण्याची व्यवस्था नसते.
हम्म. हम्म. हम्म.
कोणी आता फॅमिली घेऊन गेला तर त्यांना वाटतं की आम्ही असे याच्यात कसं जायचं, आणि महाग तिकीट पाहून ते लोक मग जायला नाही.
हम्म. हम्म. जायला नाही पाहत. हम्म.
लोकांना वाटतं आता आम्ही पहिले जसे आठ दिवसामध्ये जा, आता लोक महिन्यातून एकदा जातात.
हम्म. हम्म.
तर महागाईच्यामुळे बी लोक घाबरतात.
हम्म.
आणि जसे चित्रपट बनायचे तसे चित्रपट आता बनून नाही राहिले, लोकांना विषय नाही मिळत.
हम्म. बरोबर.
लोकांना हा हा
विषय विषय वा, हे महत्वाचं बोलला तू. लोकांना विषय पाहिजे, चित्रपटामध्ये कहाणी पाहिजे.
हा हा लोकांना एक एकच एक कहाणी दिसते, कंटेंट मजबूत नसते, तर त्याच्यामुळे लोक जायला नाही पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
अरे एकाच एक स्टोरी आम्हाला भेटते, एकाच एक कहाणी मिळते, तीच फायटिंग, तर लोक त्याच्याने घाबरतात, काय जायचे म्हणतात.
हम्म. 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 हम्म.
आपण पहिले लोक कमी तिकीटमध्ये जास्त एन्जॉय करत.
हम्म. हम्म. बरं मायकल, अ, एवढ्या चित्रपटामध्ये तू काम केलेलं आहे, चित्रपटाच्या मधून तुला काही आमदनी मिळाली आहे?
हो, मिळते ना आमदानी. आता जेवढी अपेक्षा आपण ठेवून त्या हिशोबानं तर होणार नाही.
म्हणजे घ- घ- घर भागते का त्याच्यामध्ये?
घर तर नाही भागत, पण एक आहे की थोडासा आपल्याला त्याची फुल नाही तर फुलाची पाकळी मिळून जाते.
हम्म. मिळते, पण प्रसिद्धी जास्त मिळून जाते.
हा, प्रसिद्धी. आणि आपलं कसं आहे, धावपळ केला आहे म्हणून आपल्याला तेवढं मिळालं.
हम्म. हम्म.
कोणी आपल्याला म्हणजे असं नाही म्हट भेटलं की फोन करून की येऊन जा फिल्म मध्ये, असं नाही.
नाही नाही, आता आम्ही तुला बघतो की मोठ्या चित्र पडद्यावर जेव्हा बघतो की नाही, असं वाटतं की मायकल बाबा खूप मोठा माणूस अ, आहे, प- मोठ्या पडद्यावर दिसतो. पण अ, स- वास्तविकता जर आम्ही बघितली तर तू अ, एका ठिकाणी राहतं, त्या त्या ठिकाणी सुविधा नाही आहे त्या ठिकाणी, म्हणजे एक खूप मोठी अ, एक कलाकार माणूस अशा ठिकाणी राहते आणि अशा वेळेस एका कलाकाराला डायरेक्टर असो, निर्माता असो, दिग्दर्शक असो, यांनी लक्ष द्यायला पाहिजे, पण तसं लक्ष दिलं जात नाही असं आम्हाला वाटतंय.
हे प्रश्न तुम्ही चांगला केला आहे.
हम्म.
कसं राहते, एक कलाकारले अगर कला कलाले आकार देण्यावालाच कलाकार बनू शकतो.
बिलकुल, पण कला कलाकाराची किंमत करणं महत्वाचं आहे.
तो स्वतःले घड हा हा जो घडेल तो वळेल, आहे की नाही?
हा, बिलकुल ना.
आता कसं आहे की आपण जेवढी सुविधा पाहू तेवढ्या दुविधामध्ये येऊ.
हम्म.
जो कलाकार स्वतःला बन मनो बनतो आणि म्हणतो की मी कलाकार बनायचे आहे, तो ह्या सुविधा नाही बघत.
हम्म, हम्म, हम्म.
ज्याला बनायचं आहे तो बनवूनच दाखवत.
हम्म.
आता एक दगडामध्ये एक फूल खिळून येतो, ज्याला म्हणजे उभारणं आहे, नाही तर तुम्ही किती सुविधा द्या आणि त्याच्या मनातच भाव नाही आहे तर त्याला देव नाही पावल ना. म्हणून देव पावण्यासाठी बी मनात भाव पाहिजे.
हम्म, नाही ते तर आहेच.
हा,
पण आता सध्या तुझी ब- म्हणजे तू आता करतं काय, म्हणजे कमाईचं काय साधन आहे?
कमाईच्या म्हटलं तर आपला हातमजुरीचे आहे.
काय म्हणजे हातमजुरी म्हणजे काय, कुठलं काम करतं, बिंदास सांग.
हातमजुरी म्हणजे जसे हे बांधकाम मजूर आहे, त्याच्यामध्ये जे काही भेटलं आपल्याला, काही मटेरियल उचलाचे, रेती आहे, गिट्टी आहे, विटा आहे.
हा. हा. हम्म. पण तुला म्हणत नाही कोणी गो मायकल तू यार म- मोठ्या पडद्यावर दिसतो, झुंडसारख्या पिक्चर मध्ये आला, आता इथं काम करत आहे, असं काही तुझी मजाक गिजाक उडवत नाही का कोणी?
आता मजा काय उडवायची आहे, त्यांना बोलायचे ते बोलतात.
हिरो आहे बाबा तू.
आपल्याला पोटाले भाकर लागत आहे तर ते आपल्याला हा तर ते देणार आहेत काय?
शर्माची नाही, काम करायला शर्माचं नाही. हम्म.
ते तर देणार नाही आहेत ना.
हम्म.
ते एवढं बोलून ते विसरून जातील.
हम्म.
आता आमचा एक चित्रपट जेव्हा बी येते, लोक वर्षभर आठवण ठेवतील, विसरून जातील.
हम्म. हम्म.
पण आपल्याला अगर समोर काम करायचे आहे तर आपल्याला तर धावपळ करावं लागेल ना.
हम्म.
मग हे का नाही म्हणत लोक, तू यार एवढी धावपळ काऊन करतस?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काम करण्यामध्ये आपल्याला लोक बोलतात, आणि त्यावेळी जेव्हा धावपळ करतो तेव्हा नाही बोलत कोणी की यार असं नाही राहत ना.
हम्म. नाही, आ- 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 नाही, आता तू मोठ्या मोठ्या लोकांसोबत तुझा संपर्क सुद्धा आलेला आहे चित्रपटाच्या मा- माध्यमातून.
हा हा.
तुला राहायची व्यवस्था नाही आहे नागपूरमध्ये. ह्या ही सगळी तुझी स्टोरी त्यांना माहीत नाही आहे काय की मायकल कोण्या परिस्थितीमध्ये जगतो आहे?
कोणी कुणी कुणासाठी एवढा भागदौड नाही करेल, धावपळ.
हम्म.
ज्याला बनायचे आहे तो बनवून दाखवतो. कसा आहे, तुमच्यासाठी काम आहे तर ते बोलवते, नंतरच्या तुम्ही पहा तुम्हाला काय करायचं आहे.
हम्म.
रोडावर राहता किंवा महलमध्ये राहता किंवा एका फ्लॅटमध्ये राहता किंवा कारने येता की सायकलने येता, हे तुमचा प्रश्न आहे.
हम्म.
तुम्हाला अगर ते यायचे आहे ते तुमची ड्युटी आहे.
हम्म.
तुम्ही कशाने येते ते काही नाही करणार आहे त्याच्यासाठी.
हम्म.
हा एवढं म्हणू शकतात की आम्ही येणे जाण्याचं तुम्हाला देऊ शकतो किंवा ज्या वेळपर्यंत तुमच्या शूटिंग आहे त्या वेळपर्यंत तुमचा आम्ही खर्च उचलू शकतो.
हम्म. हम्म.
नंतरच्या तुमचा प्रश्न तुम्ही पहा, कारण एका पिक्चरनं तर तुमच्या घर नाही भागणार.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी अगर तुम्हाला काम करायची आवड ठेवली आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला घडवणं आवश्यक आहे.
नाही, आम्ही अ, ब- बघितलं आपल्या अ, झुंडमधले सुद्धा कलाकार, जेव्हा झुंड पिक्चर आला होता तेव्हा त्यांचा काय माहोल होता एकदम. आणि आता जर आम्ही बघतो आहे तर सगळे आपले फिरत आहे बिचारे.
हा हा ते असं आहे ना, कोणी कितीपर्यंत कोणाची जिम्मेदारी घेईल.
हम्म.
एक स्वतः बी आई वडील लेकराची जिम्मेदारी नाही घेत. तेही म्हणतात बेटा तुला आता मी मोठं केलं, आता तू आपल्या पायावर उभा झाला, तुला आपलं जीवन सवरायचं असेल तर सवर, किंवा नाही सवरायचं असेल तर तू तुझ्या जीवन आणि तू भल. एक तर आई वडील लग्न करून देतील तर त्याच्या मुलाला तर नाही सांभाळते ना.
हम्म.
हे प्रत्येक जिम्मेदारी कोणी नाही घेत.
नाही नाही, पण तुला नाही वाटत का का मी चांगल्या चित्रपटामध्ये काम करतो आहे अम, आणि मला कामही सुद्धा अ, मिळते, पण आपण बी चांगल्या अ, म्हणजे याच्यामध्ये राहिलो पाहिजे, बंगल्यात राहिलो पाहिजे, गाडीनं आता अ, अ, फिरलो पाहिजे.
हा तर ते आवड आहे ना, कोण नाही म्हणत.
कारण आता मी बघतो तू सायकल नसतं तुझी सवारी राहते नेहमी, कुठे जरी जायचं असलं तर.
ही गोष्ट तुम्ही खरी म्हटले, मनातले जे प्रश्न असते ते निर्माण करणं आवश्यक आहे.
हम्म. आहे ना?
हा, कारण मन हलकं होते.
हम्म.
कसं राहते, आता तुम्हाला पार्ट टाइम काम करायचे आहे किंवा बिझनेस आहे तो तुमचा निजी संबंध आहे.
हम्म. बरोबर आहे.
चित्रपटामध्ये तर तुम्हाला एकदम काम नाही मिळेल. कोणाला एका वर्षात दोन चित्रपट बी भेटून जातात किंवा कोणाला एका वर्षात चारही चित्रपट मिळून जातात, तर कोणाला पाच पाच वर्ष काम नाही मिळत. मग काय करायचं तुम्हाला? पोटाची रोळ भाकर भागवण्यासाठी तर तुम्हाला काम करावं लागेल. आता एका पिक्चरमध्ये अगर तुम्हाला दोन लाख पाच लाख भेटून राहिले तर मग लवकर तुमच्या बंगला बनू शकतो.
बरोबर आहे. बन बनून जाईल.
हा, असं आहे ना.
हम्म.
अगर तुम्हाला एका पिक्चरमध्ये अगर तुमच्या रोलच्या हिशोबाने काम मिळत आहे, अरे तुझ्या दोन दिवसचं काम, तुझ्या आठ दिवसचं काम आहे आणि तात्पुरते पैसे भेटून राहिले तर ते गोष्ट वेगळी असते.
झुंडमधलं पण डायलॉग का काही अ, म्हणजे आठवत आठवते का काही झुंडमध्ये?
का <laughs> झुंडमधला असा डायलॉग आहे माझ्या, वीस रुपये की दारू दे.
हम्म.
तो समोरचा मुलगा म्हणतो, पहिले पैसे निकाल.
हा.
अबे दारू देना पहिले, भाग रहा क्या मैं पैसे लेके, हाँ हाँ पीने के बाद देता ना.
<laughs> हा.
तो तो मुलगा म्हणतो, क्या भरोसा झाले, तू भाग गया लुढ़क गया तो यहाँ पे, अभी देता ना पैसे, पहिले दारू निकाल.
<laughs> हम्म.
असा काही डायलॉग आहे.
अच्छा अच्छा. नाही, अ, चि- चित्रपटामध्ये जेव्हा शूटिंग चालू राहते, तिथे शूटिंगचा कसा काय अनुभव राहते मग तिथे? सगळे मोठे मोठे कॅमेरे लागले राहतात, डायलॉग देतात का, कसं कसं ते?
शूटिंगच्या तर हा ते असं असते, तुमचे अगर नेमके डायलॉग आहे लिमिट लिमिटेड जे दोन डायलॉग किंवा चार डायलॉग आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त धावपळ नाही करावं लागत.
हम्म. हम्म. हम्म.
ते कसं आहे, तुम्ही चलता बोलता बी बोलून घ्या.
हम्म.
पण ज्याच्या मोठे डायलॉग आहे, एक पानाचे म्हणा किंवा पाच सहा ओळीचे म्हणा किंवा तुम्हाला पूर्ण चित्रपटामध्ये डायलॉग आहे, तर त्याच्यासाठी कसा राहते, एक ट्रेनर माणसाची गरज असते.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही अगर ट्रेनर नाही आहे, स्वतःला म्हणजे अनुभवी नाही समजा, तर तुम्हाला मग वर्कशॉप करण्याची खूप आवश्यकता असते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण काय आहे की वर्कशॉपमध्ये जे तुम्हाला मिळते ते तुम्हाला ऑन कॅमेरामध्ये ते तुम्हाला घडवणं अवघड जाईल, कारण तिथं बरेच सेट लागले असतात.
हम्म. हम्म.
आता तुम्ही एका डायलॉगला जर दहा दहा पंधरा पंधरा हे घ्या तर किती लोकांचं नुकसान होईल तिथं.
रिटॅक. हम्म. वेळ जाईल.
हा, वेळही जाईल, नुकसानही होईल. त्या- त्याच्यासाठी कसं असते की वर्कशॉप करणं मग भाग असते, गरजेचं असते.
अच्छा.
वर्कशॉपमध्ये खूप काही निघून जाते.
अच्छा अच्छा.
हा.
म्हणजे अं, म्हणजे हे अं, प्रत्येकच अं, श- याच्यामध्ये चित्रपटामध्ये अशाच पद्धतीने ते सगळं शिकवलं जातं.
नाही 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 काही काही चित्रपट असे असतात ज्यांच्यात वर्कशॉप घेणं गरजेचं असते.
हम्म.
प्रत्येक चित्रपटामध्ये वर्कशॉप घेणं गरजेचं नसते.
हम्म.
आता कोणाचे अगर आम्ही जसे जुने आहोत किंवा समोरवाला जुना आहे आणि सर्व जुने नसतात ना, एक नवीन मिळून जाते.
हम्म. हम्म. तर अ, आप- आपल्या म- मुंबईवरून काही म्हणजे असे तिथल्या अ, निर्मात्याचे वगैरे असे काही ऑफर वगैरे अजून काही बोलावणं वगैरे झालं नाही का मग?
ते व्हॉट्सअपमध्ये मेसेज येतात येतात पण कसं आहे, तुमच्यामध्ये तेवढी मग पावत पाहिजे ना की तिथपर्यंत जाणे.
येतात पण. हम्म. हम्म. जाण्याची. हम्म.
तुम्हाला अगर कोणी बोलवलं की तुम्ही येथे येऊ शकता का,
हम्म. हम्म. तर तिथपर्यंत आपली जाण्याची ऐपत पाहिजे.
तर तुम्हाला मग तेवढी तुमच्यामध्ये ऐपत पाहिजे ना की नाही आमच्या खिशात एवढा पाहिजे, कारण कोणी तुम्हाला तर जाते बरोबर तर देणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही त्याला म्हणारही नाही, म्हणूनही नाही शका की आम्हाला आम्ही इथपर्यंत आलो, आम्हाला हे पाहिजे भाडं, असं म्हणू नाही शकत ना.
हम्म. हम्म.
ते केव्हा बोलू शकता तुम्ही हक्काने, जेव्हा तुम्हाला ते तुमचं काम झाल्याच्या नंतर.
बरोबर. अच्छा.
असं तर कोणी तुम्हाला सरळ घरी गेल्याबरोबर तर तुम्हाला भाकर नाही देणार, किंवा किती मोठे पाहुणे असतात.
हम्म. बरोबर आहे. अरे विदर्भातही भरपूर असे कलाकार आहेत तुझ्यासारखे, पण अ, त्यांना पण प्लॅटफॉर्मचा पाहिजे तसा मिळत नाही.
हा, तसं नाही राहत. कोणाला आता प्रत्येक क्षेत्रामध्ये एकच नाही राहत ना विभाग, कित्येक विभाग आहे. कोणाला संगीतामध्ये विभाग आहे.
हो, वेगवेगळे आहे, गायन आहे, संगीत आहे, अभिनय आहे.
हा, आता कोणी कोणाला संगीतामध्ये आवड आहे, कोणाला गायन गाण्यामध्ये आवड आहे, कोणाला टेक्निशियन मध्ये आवड आहे, कोणाला पडद्यामागं काम करण्याची आवड आहे. मग कसं असते की एका एका चित्रपटामध्ये म्हणा किंवा एका नाटकामध्ये म्हणा पंधरा वीस एक जास्तच करून लोकांचे विभाग असतात.
हम्म.
तर आता तुम्ही म्हणाल की माझा चेहरा ऍक्टर बनण्यालायक आहे, पण तुम्हाला डायलॉग नाही बोलता येईल तर मग काय करणार?
हा, काय करणार?
शेवटी तर तुम्हाला एक तर ट्रेनिंग घ्यावं लागेल आणि नाही तर मग स्वतःच्या मध्ये हिंमत ठेवावं लागेल.
पण कधी असं असं बी होतं ना, डायलॉग जरी बोलता येत नसेल पण त्याचं फेसिंग जर त्या अ, अ, याच्यासाठी असेल, पात्रासाठी अ, ठरत जर असेल तर मग
हा, तर त्याच्यामध्ये तेवढे गट्स पाहिजे की तुम्ही मग कॅमेऱ्याचा सामना करू शकता, तुम्ही घाबरले नाही पाहिजे.
हम्म. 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 तुला नाही वाटत कॅ- कॅमेऱ्याची भीती वगैरे आता?
नाही नाही, कारण कसा राहते त्याच्या आम्ही ना खूप आधीपासून बारीकी हासिल केली आहे, म्हणजे जाणीव निर्माण केली.
हम्म. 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 ते झुंडच्या वेळेस अमिताभ बच्चन सोबत पण भेटण्याचा योग आला ना?
हो, तर झुंडमध्ये आम्हाला तसं काही एवढं माहित नव्हतं ना, त्याच्यानंतर माहित झालं मग.
हा, म्हणजे पिक्चरमध्ये झुंडमध्ये अमिताभ बच्चन सोबत भेट नाही झाली का?
झाली ना, पण वर्कशॉपमध्ये नाही माहित होत की आमच्या जेव्हा वर्कशॉप झाला नाही.
झाली ना? हा, तेव्हा तेव्हा माहित नव्हतं का अमिताभ बच्चन अं, सोबत आम्ही अं, होणार आहे?
हो हो, नंतर मग आम्हाला माहित झालं.
अरे हो.
हा हा हा, की तेव्हा नंतर माहित केलं की नाही तुम्ही बच्चन सरांसोबत काम करणार आहात.
जेव्हा शूटिंग वर आले तेव्हा नागपूरला. हम्म. अरे बाप, मग कसं वाटलं तेव्हा?
मग असं वाटलं की नाही आता आपली जे परिश्रम केला आपण एवढ्या वर्षी तो आपला म्हणजे सफल झाला.
हा, सक्सेस झालं ते, सफल झालेलं आहे नाही का?
हा, सफल झाला. हा. हम्म.
डायरेक्ट भेट भेटणं झालं, बोलणं पण झालं का डायरेक्ट?
हो, मग बोलणं बोलणंही होत होतं.
हम्म, बरोबर आहे.
हो.
आता सव्वीस अकरा हा चित्रपट येणार आहे समजा, तर अं, दर्शकांना काय सांगशील कॅमेऱ्याकडे बघून?
दर्शकांना हेच सांगणार आहे की तुम्ही हा चित्रपट आवर्जून बघावे, कारण याच्यामध्ये जे दाखवलं आहे ते खूप कमी लोकांना मिळा मिळेल मिळते बघायला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बिलकुल.
एक तर आपण तिथपर्यंत जाऊ नाही शकत बघायला, पण जे जवळ येऊन जाते जे वस्तू तर तुम्ही त्याची कदर करा. आणि कसं आहे की असे चित्रपट नागपूरमध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा खूप कमी मिळतो ब बनण्यामध्ये, आणि जेव्हा बनते तर त्याला तुम्ही बघा. एक जयंती म्हणा किंवा फुले म्हणा, आता जे जो हा हा आता जो हा लगेच जो हा फुले चित्रपट जो बनला आणि रिलीज झालाय, मी तर म्हणतो त्याला आवर्जून बघावे, कारण त्याच्यामध्ये जे दाखविलं आहे ते आपण स्वतःहून जे ब नाही बघितलं कधी डोळ्यांनी तर त्या चित्रपटामुळे आपल्याला मिळतो बघायला की आप कसं काय झालं हे एवढं लोकांसोबत अत्याचार.
हा, फुले येत आहेत, फुले पण येत आहेत. हम्म. हम्म. ते त्यामध्ये नक्कीच नक्कीच नक्कीच. तर अ, मित्रांनो, अ, हा आमच्यासोबत होता अ, एक कलाकार अ, नीरज जामगडे उर्फ मायकल.
हा,
त्यांनी सरळच सांगितलं की सव्वीस अकरा हा संविधानावर एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे मेच्या अकरा तारखेला, नऊ तारखेला, नऊ मेला नऊ मेला हा चित्रपट प्रदर्शित होत आहे.
नाही, नऊ तारखेला, नऊ मे.
तर नक्कीच तुम्ही चित्रपटगृहामध्ये जा आणि बघा, त्यामध्ये मायकलचा सुद्धा एक रोल आहे. आणि मायकलचं विशेष म्हणजे असं आहे की हा खूप गरीब आहे, पण कलेने मात्र श्रीमंत आहे तो. कारण दहा अकरा चित्रपटामध्ये त्याने काम केले. मोठ्या म्हणजे झुंडसारखा चित्रपट, जयंतीसारखा घरबंधू बिर्याणीसारखा चित्रपट त्याने केलेला आहे. पण त्याच्यामध्ये एक कलेची एक अजूनही जिद्द आहे. उदरनिर्वाहासाठी तो इतर काम करतो, गोट्या मातीचे सुद्धा काम करतो. काम करण्यास त्याला कुठलीही शरम नाही, पण कला मात्र तो जोपासतो. या चित्रपटामध्ये जेव्हा त्यांना बोलावण्यात येते तेव्हा तो खुशीने जातो आणि आपली कला सादर करतो. पण माझी डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून विनंती राहिली एक दिग्दर्शकांना, निर्मात्यांना, डायरेक्टर यांना की अशा कलाकारांचं कुठंतरी पुनर्वसन तुम्ही करायला पाहिजे. कारण चित्रपटामध्ये काम तर तो करतोच आणि मोठ्या पडद्यावर सुद्धा दिसतो. जेव्हा मोठ्या पडद्यावर आम्ही बघतो तेव्हा आम्हाला खूप गर्व वाटते. पण ज्यावेळेस नीरज मायकल जेव्हा सडकेवर आपल्या सायकलनं घुमताना आम्हाला दिसतो आणि एक आपला पोटाचा उदरनिर्वाहासाठी एक मोलमजुरीचं काम करतो, तेव्हा आम्हाला कुठंतरी खंत तरी वाटते. म्हणून अशा कलाकारांचं पुनर्वसन सुद्धा झालं पाहिजे असं सुद्धा आम्ही डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून सर्व फिल्म इंडस्ट्रीमधल्या जे काही लोक आहेत त्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो. तर नक्कीच मायकल, तुझं खूप खूप धन्यवाद, कारण तू तुझं तिकडलं काम सोडून आमच्या स्टुडिओमध्ये आज आला आहे. महत्त्वाचं म्हणजे कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण तू आपल्या पोटासाठी ती तिकडे सुद्धा काम करतं. तर नक्कीच भविष्याच्या तुला आणखी चित्रपट मोठे मोठे मिळो आणि तुझी खूप या कलेमध्ये उन्नती हो, यासाठी डब्ल्यू एच न्यूजच्याकडून तुला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद,
तर मित्रांनो, बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.